बोल, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बोल. बाबडे, तू देव बाप्पाचा प्रसाद खाल्ला? अगं ते बाप्पाच आहे. चल तुला आतमध्ये दुसरं देते, चल. अगं
ज्याचं वर्ष चांगलं लागणार आहे त्याला गोड लागणार.
तुला लय गोड लागलं.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही तुम्ही खा आधी. तुम्ही तुम्ही
धर धर धर.
कोणतं आवडलं तुला?
कोणत्या ह्याचं सांगू, दोन्हींचं सांगू?
नवीन स्ट्रक्चर करायचं चालू आहे, तिथे आलोत आम्ही आणि जवळपास निम्म काम झालेलं आहे. इथं आता फरशा वगैरे पण बसवल्या गेल्यात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गुढीपाडवा म्हणजेच मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वर चरणी प्रार्थना आहे. आणि आज गुढीपाडवा आहे तर सकाळपासून त्याची तयारी वगैरे सुरूच आहे. तर बघूयात मग घरात काय काय सुरू आहे ते, चला. हे बघा इकडे आमचा उंदीर मामा पण उठलाय आज सकाळी सकाळी लवकर. बबडी, हॅप्पी गुढीपाडवा. <laughs> आमचे छोटे सरकार आहेत. इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे आणि इथं बघा आमची खीर पण बनवून तयार आहे. खरं तर पोळीचाच बेत करायचा होता, पण ते थोडंसं आम्ही चेंज केलं आणि गोड आम्ही खीर बनवली आहे. तुम्ही गावी कधी गुढी उभा केली आहे का? का मुंबईलाच?
नाही केली.
मिळाली काठी? कितीला? हां, चाळीस रुपयाला.
फोर्टी.
सुकडा सुकडा बांबू. तर आता आमचं गुढीपाडव्याचं साहित्य आलंय. इकडे बघा, इथं बबडी रांगोळी घालते. तू रांगोळी घालते? बबडीचे पप्पा आणि बबडी रांगोळी घालतात. बोल, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बोल, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि समृद्धीचं जावो.
आणि अशा तऱ्हेने आमच्या बबडीने गुढीपाडव्याचं उद्घाटन केलेलं आहे, गुढीपाडव्याच्या हाराचं. काय ग बाबू, तू बाप्पाचा हार घेतलास खायला? <laughs> आणि अशा तऱ्हेने आमची गुढी उभारलेली आहे.
बांधायला काय घेतलंय का?
इकडे बघा, समोरच्या पण बिल्डिंग मध्ये वगैरे उभारून झालेल्या आहेत गुढ्या. सगळीकडे आज भारी वाटते बघायला. आणि इकडे आहे
हो ना.
आपल्या गुढीचं बघा ना, प्रत्येक गोष्टीचं महत्व आहे. अं, कडुलिंब असेल जे आपल्याला आरोग्य देतं, आणि कडवट सोबतच परत आपल्याला गोड हार आयुष्यात गोडवा देतं.
पहिला कुणाला प्रसाद देऊ?
तुमच्या बायकोला.
प्रसाद आहे प्रसाद.
बाप्पाचा.
हे गुळ आहे, गुळ गुळ आहे, चावून चावून खायचा.
<laughs> आणि मग अशी ते गोड गोड कसं खाल्लं बरोबर?
हम्म ज्याचं वर्ष चांगलं लागणार आहे त्याला गोड लागणार.
हम्म.
तुला लय गोड लागलं. <laughs>
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही तुम्ही खा आधी. तुम्ही तुम्ही तुम्ही.
धर धर धर.
हा.
खा.
काय हो, मला गोड सुद्धा दिलं नाही, किती हा कडवटपणा.
खायचा चांगला असतं रक्त. लयच कडू आहे.
मला एकदम गोड लागला बाबा, माझं आयुष्य चांगलं जाणार वर्ष.
हम्म. टेस्ट कर.
कडू निंब खायचंय खूप. तू खा ना. हा बघा आमचा नटखट कान्हा देवबाप्पाचा सगळा प्रसाद खाऊन टाकला बबडीनं. बबडी, तू देवबाप्पाचा प्रसाद खाल्ला? अगं ते बाप्पाच आहे. चल तुला आतमध्ये दुसरं देते, चल. अगं देवबाप्पाच आहे ना ते. अगं अगं बबड्या, काय चाललंय तुझं?
बोलून बोलून जात.
माझा मेन फायनल लुक गुढीपाडव्यासाठीचा, जे की मी पहिल्यांदा स्वतःहून माझी माझी साडी नेसली आहे. आणि आता थोडंसं शूट करून घेऊयात म्हटलं, कारण मला गुढीपाडव्याचं शूट यावेळेला करायचं होतं, पण सगळ्या बिझी शेड्यूलमुळं वगैरे ते काही झालेलं नाही आहे. तर ठीक आहे म्हटलं, आज पाडव्या दिवशी तरी ॲटलिस्ट छान फोटोज वगैरे काढावेत. तर आता ते करायचं आहे. आणि माझं आवरलं आहे, इकडे दिदीचं पण झालेलं आहे, इकडे जिजू पण तयार आहेत.
चालेल, मग त्यांना ना सेपरेट वाली रूम
आणि हे बघा, आमच्या गुढीचा आणि माझ्या साडीचा कलर सेम झालेला आहे. इकडे आमचे फोटोग्राफर पण आलेले आहेत.
खाली नाही टाकायचं.
<laughs> ए चला पटकन फोटो काढायला.
काढायचं चला.
आणा. आया
आणि आता अशा प्रकारे आमचं सगळं शूट वगैरे करून
आमटीला नाही गेलं.
डाळ घेऊ
झाल्यानंतर बिचारा सगळ्यांना जेवण मिळालेलं आहे.
देऊ का आत्ताच लावू का वाटीला?
आणि मला पण खूप भूक लागली, त्यामुळे आता मी जेवायला घेणार आहे.
छोटे घेतेस का तू?
खीर आणि चपाती खातात.
आणि आता खाऊन पिऊन वगैरे आम्ही निघालेलो आहे थोडंसं बाहेर. सण आहे तर म्हटलं काहीतरी फिरूयात कुठेतरी, तर निघालोय आता. चलो.
रात्री दिवसभर गाडीत लाईट चालू राहिल्या.
कोणतं आवडलं तुला?
कोणत्या ह्याचं सांगू, दोन्हींचं सांगू? ह्याचं नकोस, आत्ताच नाही आवडत. नाही का?
सोन्याचे रेट ऑलरेडी एवढे वाढलेत आणि अजून वाढायच्या आधी काहीतरी करावं म्हणून आज जस्ट डिझाईन्स बघायला आलोय आम्ही.
तर आत्ता आम्ही आलो तर आपला जो क्लासचं रिनोव्हेशन सुरू आहे, म्हणजे नवीन ठिकाणी नवीन स्ट्रक्चर करायचं चालू आहे, तिथे आलो आहेत आम्ही. आणि जवळपास निम्मं काम झालेलं आहे. इथं आता फरशा वगैरे पण बसवल्या गेल्यात. बाकी फिनिशिंग वगैरे झालं की लवकरच आपल्याला नवीन क्लास मिळणार आहे, ज्यामध्ये बेंचेस वगैरे सगळं असणार आहे. सो लवकरच काहीतरी नवीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे बघा, असे बरेच क्लासरूम बनवलेले आहेत आपण. निम्मा अजून प्रोसेसिंगमध्ये आहे. आता आम्ही आलो आहेत आपल्या क्लासवरती, कारण आज सी बी एस सी आणि I C S सीची गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती ॲडमिशन्स असणार आहेत. ॲडमिशन म्हणजे फॉर्म वगैरे भरून आज ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. आत्तापर्यंत आठ दहा दिवस झाले आपले डेमो लेक्चर्स सुरू होते आणि आज फायनली बाकीच्यांना ॲडमिशन्स वगैरेची प्रोसेस आजपासून सुरू होते. तर त्यासाठी चालू आहे. बाकी पॅरेंट्स वगैरे पण लवकरच येतील.
हो, क्लासला आपल्या सुट्टी नाहीच आहे, कंटिन्यू क्लासेस चालूच असतात. बॅचेस फोनिक्सच्या बॅचेस जास्त पडतात. हे चौथं वर्ष आपलं क्लासचं. पहिले तीन वर्ष पाच वर्षापासून बारावीपर्यंत घेतले सगळे, पण यावर्षी लोड एवढा वाढला की पाच वर्षाचे बंद केले, पहिलीपासून वरचे आहेत फक्त. मग त्याच्यामध्ये फोनिक्स पण आहे, त्यामुळं पहिलीच्या मुलापासून आपले कंपल्सरी इंग्लिश रिडिंग करतातच मुलं आपल्याकडे. मग एकदा पहिलीला आले की ते बारावीपर्यंत आपल्याकडेच कंटिन्यू राहतात. फोनिक्स आहे, मग स्पेशल मॅथ्सचे क्लासेस पण आहेत आणि पूर्ण सब्जेक्ट पण आहे. आपण दर सॅटर्डेला टेस्ट घेतो आणि मंडेला रिझल्ट ग्रुपला डिक्लेअर करतो. एक्झामचं लर्निंग असू दे, ते आपण स्वतः इथे बसून करून घेतो. प्रॅक्टिस पेपर ग्रुपला मार्क्स पडत राहतात त्याचे.
तर आता काही पॅरेंट्स येऊन ॲडमिशन वगैरे घेऊन गेलेले आहेत आणि काहींनी कॉल थ्रू वगैरे केले, काही इथे येऊन फिजिकली बाकी सगळी प्रोसेसिंग करून गेलेले आहेत.
बऱ्याच जणांनी कॉल थ्रू केलेले आहे. झालं का?
आणि आता आम्ही पण निघणार आहोत, खूप कंटाळा आलाय. आणि मी बघा इथं बसून बसून माझेच व्हिडिओज बघत बसले.
इकडे या सगळेच.
तर हा एक ट्रॅफिक पोलीससोबत आम्ही प्रँक केला होता आणि तो आम्हाला <laughs> किती महागात पडला ना ते त्या तो व्हिडिओ मी अपलोड केला आहे, जो की माझा दुसरा जो चॅनल आहे Bhannat Teja व्लॉग्स, त्यावरती तुम्हाला बघायला मिळेल.
व्हिडिओ बनवला.
सो तिकडे जाऊन पटकन बघून घ्या.
परवा दिवशी तुम्ही पेपर दिला तरी सुद्धा चालेल.
इकडे आठवी अकरावीची पण मुलं स्टडीला आलेली होती, त्यांचे एक्झाम सुरू आहेत.
फळ आहे ते तुषार चल क्लास.
<laughs>
तुझा फॉर्म भर ना तू. पैसे ते आम्ही गाडी घेतलाय ना. आता बाबाला मामा मारणार, आता मारणार.
बाब्या काय खाल्लंस? टोस्ट खाल्लं? कोणी दिलं तुला?
ते गोड खाल्लं म्हणते, टोस्ट नाही.
अच्छा गोड खाल्लंस. काय गोड खाल्लं? मला नाही ठेवलं?
हे बघ की.
ठेवलंय मला. तर आत्ता घरी येऊन आवरलं तेव्हा जरासं बरं वाटलं, कारण एवढी साडीत सवय नाही आणि दिवसभर घामाघूम झालं साडीत. आणि आता फायनली मला मिळालेले, ह्याला काय म्हणतो,
हार, मी तर हार म्हणेन.
<laughs> गुढीचा हार. गोड गोड. मग मी लहानपणी खूप खायचे,
नाही नाही पिल्या, खायचं नाही ते.
गळ्यात अडकवून मी हार खायचे, पण आता त्याचा मान गेलेला आहे आमच्या उंदीर मामाकडे. तुम्हाला पण आवडतं का हा गुढीचा हार? कमेंट नक्की करा. आणि अशा पद्धतीने बरं बाई घे, मी आजचा व्लॉग पण इथंच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.